प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वसाधारण ब चे उमेदवार वैद्य प्रशांत श्रीकृष्ण व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अ बिरार पुष्पा राजेंद्र हे दोन्ही उमेदवारीच्या रिंगणात. 24 तास संपर्कात असणारा सामान्य कार्यकर्ता व खांद्यावर हात ठेवून काम सांगता येणारा आपला हक्काचा माणूस म्हणजेच वैद्य प्रशांत श्रीकृष्ण. सर्वसाधारण ब मधून नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवारी असून तरी मला बहुमोल असे मत देऊन विजयी करावे, तर माझी निशाणी TV हे आहे. तर त्याच प्रभागातून प्रभागाच्या स्वाभिमानासाठी, संस्कृतीसाठी, समृद्धीसाठी व सुरक्षिततेसाठी आमची व तुमची आपली ही लढाई आहे. या अस्तित्वाच्या या लढाईत आपले बहुमोल मत मागण्यासाठी व तुमची सेवा करण्यासाठी मी बिरार पुष्पा राजेंद्र नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अ मधून उमेदवारी करत आहेत. तर यावेळेस आम्हाला दोघांना पण या प्रभाग क्रमांक 5 मधून विजयी करून द्या, हीच विनंती करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आम्ही आलो आहोत. त्यावेळेस मतदारांना पत्र वाटताना व मतदारांचे दर्शन घेताना उमेदवार, तर या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या संपूर्ण रणधुमाळी सुरू झाली आहे. काही मोजक्याच दिवसावर ही रणधुमाळी नगर परिषदेची थांबणार आहे. त्याच अनुषंगाने मी प्रभाग क्रमांक चांदवड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये आलेलो आहोत आणि या 5 क्रमांकामधील अपक्ष उमेदवार आपल्यासोबत वैद्य प्रशांत श्रीकृष्ण साधारण ब नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार आहे. त्याचप्रमाणे पुष्पा राजेंद्र बिरार ह्या देखील अपक्ष उमेदवार आहे. यांच्याशी संपर्क साधणार आहे की यांची ह्या प्रभाग क्रमांकामध्ये उभे राहण्याची, निवडणूक लढवण्याची काय संकल्पना आहे, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत जात आहोत. त्यांच्याशी संपर्क साधणार. सर, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी प्रशांत श्रीकृष्ण वैद्य, प्रभाग क्रमांक 5 मध्ये अपक्ष उमेदवारी करत आहे. माझी निशाणी ही TV आहे, दूरदर्शन संच, आणि माझा अनुक्रमांक हा 4 आहे. मी या प्रभागामध्ये उमेदवारी करण्याचा उद्देश एकच आहे की या प्रभागामध्ये याआधी बऱ्याच समस्या मी वेळोवेळी मांडत आलेलो आहे. नगरपालिकेच्या माध्यम असेल, त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, या वेळोवेळी जनतेच्या समस्या मांडत आहे आणि त्या समस्याचं निराकरण येणाऱ्या काळामध्ये तर जनतेने मला निवडून दिलं तर एक सुजलाम सुफलाम असा प्रभाग करण्याच्या दृष्टीने माझे प्रयत्न असतील.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत एक महिला आहे, त्यांची संपर्क साधणार. काय सांगाल मॅडम?
मी पुष्पा राजेंद्र बिरार, प्रभाग क्रमांक 5 मधून उभी आहे. माझी निशाणी आहे ट्रक.
त्याचप्रमाणे या ठिकाणी वेळोवेळी हे समाजकार्य करणारे व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने आतापर्यंत लागेल तेवढे कामं केले, जनतेच्या कामाशी संपर्क साधला. त्याचप्रमाणे आज ह्या प्रभाग क्रमांक 5 मधून हे अपेक्ष म्हणून उमेदवारी करत आहे. त्यांची निशाणी TV ही निशाण आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.